स्वामी सांगतात, जीवनात आपला सल्लागार कोण आहे हे फार महत्त्वाचे आहे. या जगात चुकीचा सल्ला अथवा मार्गदर्शन करून फसवणाऱ्या व्यक्ती देखील खूप आहेत. असं म्हणतात की जो जीवनात नेहमी प्रामाणिकपणे वागतो तो आयुष्यात नेहमी धक्केच खात असतो. मात्र अशा व्यक्तींवर सद्गुरू कृपा नेहमीच असते, जी संकट प्रसंगी नेहमीच उपयोगी येत असते. स्वामी सांगतात, देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. सगळ्याच गोष्टी धरून ठेवल्या तर पसारा होतो गोष्टींचाही आणि आयुष्याचाही. स्वतःसोबत दुसऱ्याच्या मनाचा देखील विचार केला जातो. तिथेच माणुसकीचं सुंदर असं नातं तयार होत असतं. स्वामी सांगतात, परिस्थिती सतत बदलत असते आणि सगळ्यांचीच परीक्षा बघत असते. म्हणून हताश होऊन कधीच जगायचं नसतं आणि रडत बसलो की दुनिया हसते हे कधीच विसरायचं नसतं. स्वतःच्या मनासारखे कोणाला जगता येत नसते. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजे सद्गुरूंची सेवा आणि अध्यात्म. परमेश्वराने दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलंय हे बघायला आपल्याकडे वेळच नसतो. स्वामी सांगतात, निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी व्यक्ती नेहमी दुसऱ्याच्या सुखा आणि दुःखाचाच विचार करत असते आणि दुसऱ्याच्या सुखा आणि दुःखात धावून जात असते. जसे गुरुविना ज्ञान मिळू शकत नाही, तसं निंदकांशिवाय माणूस जीवनात प्रगती करू शकत नाही. स्वामी सांगतात, मोह नसावा पैशांचा, गर्व नसावा रूपाचा, झोपडी का असेना तेथे घास घ्यावा सुखाचा, तरच जीवनाला अर्थ आहे, नाहीतर सर्व काही व्यर्थ आहे. जीवनात माझ्या यशाचं फक्त एकच कारण आहे, स्वामींची माझ्यावर निरंतर कृपा आहे. संकटांची चाहूल आपल्या आधी स्वामींना लागते. त्यांना समोर पाहून संकट लगेच मागे फिरते. स्वामी म्हणजे अनाथांचे नाथ, दुःखितांचा आधार. त्यांच्या कृपेनेच मिळतो आयुष्याला एक नवा आकार. स्वामींच्या कृपेने दूर होतो अज्ञानाचा अंधार. स्वामींच्या कृपेनेच होतो आयुष्याचा उद्धार. स्वामी महाराज माझे आहेत या विश्वाचे नायक. संकट काही रक्षण करतात ते भक्तांचे, तेच आहेत दुःखहारक. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.